नमस्कार, स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, अंधारावर मात करणाऱ्या, मनात उमलणाऱ्या आनंदाचा सण. पण दरवर्षी आपण दिवाळी साजरा करताना मनात एक विचार येतो, दिवाळी आपण खरंच साजरी करतोय का, की आपल्याकडून काहीतरी हरवतंय का, आपण फक्त झगमगाट करतो. चला तर यावर्षी आपण जराशी वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करण्याची आयडिया किंवा प्लॅन करूया. तर ती कशा पद्धतीने करता येईल हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जराही स्किप करू नका. चला तर मग सुरुवात करूया. अर्थपूर्ण, सर्वांसाठी खास जाणीवेची अशी दिवाळी कशी साजरी करता येईल ते पाहूया. मंडळी, तुम्हाला पूर्वीची दिवाळी आठवते का? मातीचे दिवे, घराची साफसफाई, अंगणातली रांगोळी, सडा सारवण, आईच्या हातचा सुंदर असा फराळ. तेव्हा कोणालाही महागड्या वस्तू भेट लागत नसत. वेळ लागायचा पण लोक एकमेकांसाठी वेळ द्यायचे. घरात हास्य असायचं, घराच्या बाहेर दिव्यांची आरास असायची, मध्ये जिव्हाळा होता, सणांमध्ये आत्मा होता. परंतु आजकाल आपण पाहतो, दिवाळी आली की शॉपिंग करतो. सर्व लोक मोबाईलमध्येच गुंतलेले असतात, मोबाईलवरूनच शॉपिंग करतात. कुठे बाजारात जाणे नाही, येणे नाही, महागड्या वस्तू एकमेकांना गिफ्ट देणे, त्याचबरोबर फटाके ज्यामुळे प्रदूषण होतं, फटाक्यांवर हजारो रुपये उडवणे, अवास्तव खरेदी करणे, मोबाईलमध्ये सेल्फीचे प्रमाण वाढलेले आहे, भेटीगाठी कमी झालेल्या आहेत. मोठं झालंय पण त्यामध्ये एकत्र फराळ करायला माणसेच नाहीत. प्रदूषण वाढलं आणि शांतता कमी झालेली आहे. आणि या मोठ्या मोठ्या सणांचं खरं सौंदर्य हे नक्कीच हरवत चाललंय की हरवलंयच. तर मग यावर्षी जराशी वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करूया, पद्धतीनं की आपल्या आनंदाबरोबर इतरांच्या चेहऱ्यावरही आनंदाचं हास्य फुलेल. मातीचे दिवे वापरा, त्याची बचत होईल आणि पर्यावरणही वाचेल. घरचाच घरी बनवलेलाच फराळ करा, वडिलांसोबत स्वयंपाक करा, मुलांनाही त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या. ऐवजी शांततेला महत्त्व द्या, हे कमी करा पण आनंद जास्त. फुफ्फुसाचं आरोग्य राखा, मातीचे दिवे लावा, फुलांपासून, पानापासून, नैसर्गिक वस्तूंपासून दिवे बनवा, मुलांना मदतीला घ्या, त्यांनाही काही हस्तकला शिकवा, प्रोजेक्ट द्या, त्यांच्यामध्येही सहभागी व्हा, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा, त्यांच्यासाठी तुम्हाला दिवाळीच्या निमित्ताने वेळ देता येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृद्धांसोबत दिवाळी साजरी करा. वृद्ध आजी आजोबा असतील, आई वडील असतील, त्यांच्यासोबत तुम्ही दिवाळी साजरी करा, मुलांनाही त्या आनंदामध्ये सहभागी करून घ्या.
मुलांनाही दिवाळीमध्ये पणत्या, दिवे, किल्ले बनवायला सांगा किंवा इतर पर्यावरणपूरक प्रोजेक्ट, उपक्रम बनवायला शिकवा, त्यांनाही त्याचा आनंद मिळेल. त्याचप्रमाणे घरगुती वस्तू एकमेकांना भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. गरजू लोकांना मदत करा. तुम्ही जो पैसा फटाक्यांवर, महागड्या गिफ्ट्सवर उडवणार आहात तो गरजूंना दान करा, मदत करा, जेणेकरून तुमच्या मदतीमुळे त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. त्यांच्या चेहऱ्यावरही थोडंसं हास्य उमलेल. तुम्ही नवीन वस्तू देऊ शकत नसाल तर जुने कपडे, थोडेसे अन्न, थोडासा वेळ, जे काही द्यायचं आहे ते मनापासून द्या. मोबाईलपासून स्वतःला काही काळ दूर ठेवा. वृद्धांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या. दिवाळीचं स्टेटस ठेवण्यापेक्षा वृद्धांच्या, घरातल्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर हास्य ठेवा. हीच तुमची आनंदाची दिवाळी असेल. दिवाळीची खरी रांगोळी ही असते आणि खरे दिवे हे कृतींनी पेटतील. एका छोट्याशा कृतीनं कुणाचं तरी आयुष्य नक्कीच उजळू शकतं. तर मंडळी, या दिवाळीत आपल्याला फक्त आपलं घरच उजळायचं नाही तर इतरांचं मनही उजळायचं आहे. दिवाळी म्हणजे केवळ झगमगाट नव्हे, प्रेम, आपुलकी आणि एकत्रतेचा प्रवास. चला तर यावर्षी आपण दिवाळी अशी साजरी करूया जी फक्त आपल्यासाठी नसेल तर सगळ्यांसाठी ती नक्कीच प्रेरणादायी ठरेल. ही दिवाळी असो शांततेची, समाधानाची आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारी. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप आनंदमय शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला ही कल्पना कशी वाटली, ही आयडिया कशी वाटली, त्याचप्रमाणे तुम्ही यावर्षी कशा पद्धतीने पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करणार आहात हे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या काही दिवाळीविषयी वेगळ्या कल्पना असतील तर त्याही शेअर करा, त्याही कमेंटमध्ये सांगा. किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने यावर्षी दिवाळी साजरी करणार आहात, तुमच्या डोक्यामध्ये काही वेगळी कल्पना आहे का, प्लॅन आहे का, तेही शेअर करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.